ती अग्निपरीक्षा जेव्हा दिवा प्राशन केला, जेव्हा आई भवानी महाराजांवर प्रसन्न झाली, तेव्हा तिने त्यांना दीक्षा देण्याआधी एक विचित्र आज्ञा केली. ती म्हणाली,
बाळा, हा माझ्या समोर जळणारा दिवा प्राशन कर.
कल्पना करा, एक जळता दिवा, धगधगती ज्योत आणि ते पिण्याची आज्ञा. सामान्य माणूस काय करेल? तो घाबरेल, शंका घेईल, हे कसे शक्य आहे असा प्रश्न विचारेल. पण महाराज, त्यांनी एक क्षणही विचार केला नाही. त्यांच्या मनात कोणतीही शंका आली नाही. त्यांच्यासाठी ती आईची आज्ञा होती आणि ती अंतिम होती. पूर्ण श्रद्धेने आणि समर्पणाने त्यांनी तो जळता दिवा उचलला आणि प्राशन केला. ती केवळ एक परीक्षा नव्हती, तो एक महान यज्ञ होता. त्या दिव्याच्या अग्नीत त्यांनी काय काय जाळले माहीत आहे? त्यांनी जाळला आपला अहंकार, त्यांनी जाळली आपली शंका आणि त्यांनी जाळला आपला मीपणा. आणि जेव्हा हे सर्व जळून खाक झाले, तेव्हाच त्यांच्या आतमध्ये आत्मज्ञानाची दिव्य ज्योत प्रज्वलित झाली. यातून शिकवण हीच की जेव्हा तुम्ही सद्गुरूंच्या किंवा देवाच्या आज्ञेवर कोणतीही शंका न घेता स्वतःला समर्पित करता, तेव्हाच तुमच्या जीवनातील खरा प्रकाश सुरू होतो. परमपूज्य सद्गुरू संत श्री मंगलनाथजी महाराज की जय.